हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. हलव्याच्या दागिन्यांचा व्हिडिओ आहे हा advikसाठी, या माझ्या पिल्लूसाठी हलव्याचे दागिने बनवते मी. त्याचं बोर स्नान करायचं आहे, त्याचं पहिलंच बोर स्नान आहे. तर म्हटलं एकदम छान मस्त झालं पाहिजे, पाहिजे तसं, त्याच्यामुळे हलव्याचे दागिने बनवते मी. तर व्लॉग कसा वाटतो तर नक्कीच सांगा. तर चला बघूया व्लॉग.
तर हे मी अशा प्रकारे बनवायला घेतलं होतं. ब्ल्यू कलरची रिबीन आणली होती, ब्ल्यू कलरचेच खडे आणले होते, छोटेवाले तिळगुळ आणले होते, मोठेवाले पण तिळगुळ आणले होते. आणि मेन म्हणजे ग्लू, ग्लू एकदम पॉवरफुल असेल तरच चिकटून राहते तिळगुळ, जर चिकटवायचं गळ्यातलं बनवायचं असेल तर. त्याच्यामुळे ग्लू आणला होता मी फेविबॉन्ड. खूप म्हणजे खूप पॉवरफुल आहे तो, त्याचा वास पण खूप डेंजर आहे, म्हणजे असं नाकात पार असं झणझण करत जातं, एवढा वास त्याचा डेंजर आहे. ग्लू त्या ग्लूने चिकटवल्यावरती नाही निघत शक्यतो, पण मुलांचा काय भरोसा नाही, वडून तोडून काढल्यावरती ते निघू पण शकतं. एवढा पण पॉवरफुल ती काय परमनंट गो गोष्ट नाही आहे की ती एकदम कायमची चिकटून बसेल. निघणारी वस्तू आहे ती, तुटणारच. तर तिळगुळ, छोटेवाले तिळगुळ मी अशा रिबीनवरती थोडीशी जागा सोडून, गाठ बांधायला जागा सोडून चिकटवायला घेतले मी. अर्ध्यापर्यंत चिकटवून घेतले. त्याच्यानंतर फॉर्मशीट गोल्डन कलरची आणली होती, त्या गोल्डन कलरच्या फॉर्मशीटवरती पेन्सिलनी फूल काढून घेतलं. ते फूल कट करून घ्यायचं आहे. फूल कट करून घेताना पण खूप त्रास, ह्या फॉर्मशीटने तर मला खूप त्रास दिला, कारण याला थोडंसं चिकट होतं मागून, मग ते फूल पण नीट मला कट करता येत नव्हतं, कारण ते वाकडं तिकडं जात होतं ते चिकटण्यामुळे. मी कसं तरी केलं, पण खूप पॉवरफुल नव्हतं ते, कधी पण निघून पडणारं चिकट होतं. त्याच्यामुळे कैचीने कट करून मला फेविबॉन्ड ग्लूने चिकटवावं लागलं. पण ते कट करताना ती कैची त्याला चिकटत होती, त्याच्यामुळे ते कटच होत नव्हतं. खूप म्हणजे खूप त्रास दिला आहे. अगोदर वाटलं कसं होतं काय माहिती, पण फायनल लुक बघितल्यानंतर एवढं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं की फर्स्ट टाईम बनवली आहे ती गोष्ट. खूप म्हणजे खूप भारी आलं. आणि पहिल्यांदा बनवली आणि सगळेजण त्याची तारीफ करतात, मग तर वाव, खूप छान वाटत होतं. आणि ते हे गळ्यातलं वगैरे मी नंतर सगळं बनवून झाल्यानंतर स्वतःच घालून बघत होते गळ्यात, कारण एवढं छान दिसतंय ते. मोबाईलमध्ये दिसतंय का नाही माहीत नाही, पण रिअलमध्ये वाव. डेकोरेशनचा व्हिडिओ तर नाही याच्यात येणार, फक्त हे दागिन्यांचा व्हिडिओ टाकते. आणि माझा आवाज बसला आहे त्याच्या त्याच्यामुळे थोडंसं इग्नोर करा. मग हे फुल असं मध्ये चिकटवून घेतलं आणि त्याच्यावरती ब्ल्यू कलरचा खडा खडा लावते, त्याच्या साईडने तिळगुळ लावायचं, म्हणजे फ्लॉवरचा लुक एकदम डन, म्हणजे खूप छान वाटेल. आणि डेकोरेशनचा व्हिडिओ पण येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, कमीत कमी पंचवीस चोवीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे बहुतेक, त्याच्यामुळे नाही टाकणार. दागिने आवडले तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवनवीन एक्सपेरिमेंट व्हिडिओ व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. कारण मी मला काही बनवायचं वेड आहे, आवडलं की ते बनवते मी.
कधी चुक कधी चुकतं, कधी बरोबर येतं. चुकल्यावरती वाईट वाटतं, पण असं एकदम छान बनल्यानंतर खूप म्हणजे खूप आनंद होतो, जसं काय कोणती तरी ट्रॉफी जिंकली असं वाटतं. मग हे जसं वरती चिकटवून घेतलं तसंच खाली पण अर्ध्यापर्यंत चिकटवून घ्यायचं. ते चिकटवून घेतल्यानंतर परत एकदा फ्लॉवर कट करून घेतला, गोल्डन फॉर्म शीट वरती पेन्सिलने काढून त्या फ्लॉवरला मध्ये खडा चिकटवला ब्ल्यू कलरचा आणि तिळगुळ लावले साईडनी, का तर दुसऱ्या याला पण करायचं होतं, दुसऱ्या साईडला पण, त्याच्यामुळे ते चिकटवून वगैरे घेतलं. म्हणजे असं कॉम्बिनेशन एक झालं ना तर खूप छान वाटतं. ब्ल्यू खडा, ब्ल्यू रिबीन आणि त्याच्यामध्ये व्हाईट तिळगुळ खूप आकर्षित वाटत होतं आणि त्याच्यात चमकीवालं गोल्डन शीट, वाव मस्त वाटत होतं. तुम्ही पण ट्राय करून बघा. तेच फ्लॉवर मी दुसऱ्या साईडलाही तसंच व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चिकटवून घेतलं.
हे दोन्हीच्या मध्ये एक फ्लॉवर चिकटवून घ्यायचा, म्हणजे गळ्यातल्याचा लुक एकदम डन होईल. खूप छान वाटत होतं. आणि खरंच ज्या बायकांना किंवा ज्या मुलींना वाटतं ना मला जमणार नाही किंवा जमत नाही, तर एकदा ट्राय करून बघा. एकदा खराब होईल, दोनदा खराब होईल, तिसऱ्यांदा शंभर टक्के चांगलं येणार. माझं तर फर्स्ट टाईममध्ये चांगलं आलं. कसं असतं, आपल्या डोक्यात थोडीशी डिझाईन ठेवायची आणि मोबाईलमध्ये वगैरे, मोबाईल आहे, यूट्यूब आहे, आहे नेट आहे आपल्या मोबाईलमध्ये, बिंदास यूट्यूबवरती चेक करायचं. जास्त सामान नाही आहे, जास्त महाग पण नाही आहे, खूप स्वस्तामध्ये होऊन जातं. तीनशे चारशे रुपयाची ऑनलाईन बघितलं मी, तीनशे का चारशे रुपयाला हा पूर्ण सेट होता लहान मुलांचा. म्हटलं नको, आपल्याला येते, आपण ट्राय करू, चुकलं तरी पण आपल्याच मुलांच्या गळ्यात घालायचे आणि नाही चुकलं तरी एक नंबर काम झालं. त्याच्यामुळे ट्राय करायला शिका. भिलं तर तसंच मागं राहत जातं, प्रयत्न केला तरच शिकतं. कारण मी तर हे फर्स्ट टाईम केलं होतं, खूप म्हणजे खूप छान झालं होतं. स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवायचा, लोकं काय बोलतील, लोकं तर बोलायलाच असतात, त्यांच्याकडे तर हेच नाही करायचं. स्वतःवरती कॉन्फिडन्स असला ना विषय संपला. तर मी पण तसाच विचार करून बनवायला घेतलं आणि खूप छान झालं. जशी डिझाईन होती तशी, म्हणजे मोबाईलमध्ये थोडी बघितलेली आणि डोक्यात थोडीशी होती तशीच कापायला घेतली, पण पाहिजे तशी डिझाईन झाली नाही माझ्याकडून, थोडीशी चुकलीच. मला फ्लॉवरची डिझाईन करायची होती पण ते वेगळंच काहीतरी झालं, त्याच्यामुळे नॉर्मल थोडंसं कट केलं डोकं चालवून आणि त्याच्यावरती तिळगुळ वगैरे लावून चिकटवून एकदम डन केलं. व्हिडिओ हा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. हाच नाही, कोणताही व्हिडिओ असू द्या, व्हिडिओ क्रिएटर कोणीही असू द्या, जे जो व्हिडिओ बनवतात ना त्यांची मी कंडिशन समजू शकते, कारण मी पण त्याच कंडिशनमधून जाते. खूप म्हणजे खूप एडिटिंग करावी लागते, व्हॉइस रेकॉर्डिंग द्यावी लागते. कोण व्हॉइस रेकॉर्डिंग देत नसेल तर त्याला गाणं शोधून टाकावं लागतं, परफेक्ट सॉन्ग शोधावं लागतं. आणि ह्या तिळगुळच्या ह्याला तर खूप कटकटीचं काम आहे, एकदम बारीक आहे, चिकट म्हणजे चिकटवायचं, बसायचं, पूर्ण कंबर वगैरे दुखून जात. मी दोन तीन दिवस सलग कंटिन्यू बसून, हा तीन दिवस झाले मला आज, तीन का चार दिवस झाले कंटिन्यू सलग बसून माझी कंबर एवढी दुखतीये ना, पण
तीनशे चारशे रुपये घालवण्यापेक्षा घरच्या घरी होत आहे. खूप कमी पैशात झाले, त्याच्यामुळे मी केले हे. तर गोल्डन फॉर्म शीटचे तीस रुपये, तिळगुळचे वीस रुपये आणि रिबीन वीस का तीस रुपयाची होती बहुतेक. जे मला वाटते शंभर रुपयाच्या आसपास गेले असतील. तर हे मी अशी फ्लॉवरची डिझाईन काढली. फ्लॉवरची डिझाईन तुम्ही बघितली आहे स्टार्टिंगला. फ्लॉवर कट करून त्याच्यात खडा लावून ते चिकटवून घेतलं. त्रिकोण कट केले मी छोटे छोटे आणि ते त्रिकोण या साईडनी या साईडनी दोन्ही साईडनी म्हणजे मनगटाला होईल असं. हे आत्ता बनवलेलं बाजूबंदाचं होतं, हे समोर दिसतच असेल. आणि ते बनवते माझ्या हातात आहे ते म्हणजे मनगटाला बनवायचे. असं काही नाही, ते बाजूबंदालाही लावू शकता आणि मनगटाला ला मनगटालाही लावू शकता, तसं काही नाही आहे. पण मी जसं विचार केला होता की ह्या हे इथे लावायचं इथे लावायचं, असंच सांगते मी तुम्हाला. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता स्वतः. म्हणजे आपल्या डोक्यात थोडासा विचार ठेवायचा, अशी डिझाईन करायची तशी करायची, एक ट्राय करून बघायचं. आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा. इथे थोडीशी कोपऱ्यामध्ये उशी दिसत असेल, कारण मी उशीवरती सेटअप ठेवून हा व्हिडिओ बनवला आहे. कारण माझ्याकडे स्टँड वगैरे नाही आहे आणि स्टार्टिंगला स्टँड वगैरे घेणं पण खूप रिस्की आहे, कारण लोकांना तेवढाच हसायला चान्स मिळतो. एवढं करते आहे पण हिला काहीच मिळत नाही आहे, यूट्यूबकडून इन्कम नाही आहे, काय नाही आहे, तरी पण एवढं करते आहे. त्याच्यामुळे लोकांना हसायला चान्स द्यायचा नाही, आपण प्रयत्न करत राहायचा, कधी ना कधी आपल्या प्रयत्नाला यश मिळतंच. कारण आपण फुकटचं घेत नाही आहे किंवा काय नाही आहे, आपण कष्ट करतो, खूप मेहनत लागते या व्हिडिओ बनवायला. हसणाऱ्यांना तर काय त्यांचे दात दाखवायचे असतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर हे असं मुकुटची तयारी चालली होती. मुकुटच म्हणतात बहुतेक याला, काय म्हणतात काय माहिती. तर ते कट करून घेतलं माझ्या अंदाजाने. मला कट तर वेगळंच करायचं होतं, पण ते वेगळंच होत होतं, पण छान वाटत होतं. जसं कट करेन तसं व्यवस्थित, म्हणजे त्याला आकार वगैरे देतो. चुकलं तर ठीक आहे, मी त्याला थोडंसं आकार देऊन व्यवस्थित करत होते. तर त्याला चिकटवून वगैरे घेतलं. मला तिळगूळ कमीच पडले होते. नंतर मी तिळगूळ आणून परत संध्याकाळी चिकटवलं. तो व्हिडिओ काही घेतला नाही मी, कारण खूप उशीर झाला होता. मला advik खूप त्रास देतो, तरी पण याची स्पीड वाढवली आहे मी नॉर्मली. विचार करा, हा व्हिडिओ मला वाटतं कमीत कमी पन्नास चाळीस मिनिटाचा झाला असेल. एवढा मोठा व्हिडिओ मी तरी पण बनवला आहे. advik तर बनवू देत नाही, लहान मुलांचं माहितीच असेल तुम्हाला, खूप त्रास देतात. पण त्याच्यासाठी म्हटलं त्याच्यासाठी बनवायचंच आहे. मला गेल्या वर्षी त्याचं हे करायचं होतं बोरस्नान, पण नाही जमलं मला, कारण तो खूप लहान होता आणि महिन्याचं त्याला बसता येत नव्हतं. सगळी तयारी केली होती, फक्त हे दागिने बनवायचे होते आणि त्याला कपडे वगैरे सगळं ब्लॅक कलरचे ऑनलाईन मी मागवून वगैरे ठेवले होते. न नाही जमलं मला, तर ठीक आहे म्हटलं, नाही तर नाही, यावर्षी नक्कीच करायचं आहे. कारण मुलं लहान असतात तवरच करायला मजा येते, नंतर मोठं झाल्यानंतर तर काय त्यांना समजतं, ते जास्त इग्नोर करतात. तर असा झाला होता फायनल लुक. आणि हे मी संध्याकाळी बनवते. हा व्हिडिओ मी संध्याकाळी घेतला, मला वाटतं अकरा वाजले होते, जेवण वगैरे झालं, सगळे झोपायला गेल्यानंतर हा व्हिडिओ मी वरच्या घरात बनवायला घेतला होता. तोच सेटअप माझ्याकडे एक बाऊल आहे प्लास्टिकचा, त्याला कट केलं आहे, त्याच्यामध्ये मोबाईल एकदम परफेक्टली बसतो, ठेवता येतो तो. तर तसंच ठेवलं होतं मी ते. दोरा घेतला होता, तीन पदर घेतले होते दोऱ्याचे, दोन पदरमध्ये सुई लावली होती आणि एक सिंगल होता, हार ठेवली होती, कारण सिंगल दोरा जर सोडला असता तर गाठ बसली असती, गुतडा झाला असता, त्याच्यामुळे ती दोऱ्याची गुंडी सोबत ठेवली होती. मग त्या सुईमध्ये मणी ओवून घेतले मी, दहा पंधरा ओवले असतील. त्याच्यात ओवून घेतल्यानंतर मग तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, मी एक त्याच्यात व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला, मी तुम्हाला सांगते पण काय केलं काय नाही. तर ते पायामध्ये मी ते तीन पदर जे होते ना, एक पदर इकडे ठेवला, इकडे तुम्हाला रीळ दिसतच असेल दोऱ्याची, आणि दोन पदर तिकडे मणी घातलाय ना तिकडे ठेवला. मग ते गाठ मारून घ्यायची इकडून असं दोन पदरच्या वरून घेऊन खालून अशी गाठ मारायची दोऱ्याने, म्हणजे ते पॅक बसतो मणी पण आणि तिळगुळ पण. तिकडच्या साईडला सुई जिथे ओवली आहे ना तिथे दोन दोरा आहे, तर त्याच्यामध्ये एक गॅप असतो, तर तो गॅप उघडून त्याच्यामध्ये तिळगुळ ठेवून गाठ बांधायची. आणि तिळगुळ पण असे घ्यायचे की ज्याला म्हणजे अशी जागा असेल मधी अडकून बसण्यासाठी त्या दोऱ्यामध्ये, कारण पूर्ण प्लेन असे गोल गोल गोटीसारखे जर तिळगुळ आणले ना तर ते बसत नाहीत. मी त्या दागिन्यावरती चिकटवलेले आहेत ना ते तसेच आहेत, बसत नाहीत ते असे दोऱ्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला होल पाडणे शक्य नाही, कारण तिळगुळ खूप मोठे आहेत, त्याला होल पाडणं शक्यच नाही आहे. म्हणून असे वाकडे तिकडेवाले आणायचे, म्हणजे दोऱ्यात एकदम पॅक बसतील. तरी पण माझे एक दोन तिळगुळ निघालेच होते, एक बसवला आहे पण दुसरा ना तोराच तुटला आहे, त्याच्यामुळे ते बसवणं होतं का नाही होतं, जाऊ द्या, आपल्याच मुलाच्या गळ्यात घालायचं, कुठं विकायचं आपल्याला की लोक काहीतरी बोलतील किंवा बोलणं ऐकायचे. तर हे बघा मी असं अडकून घेतले आणि याला गाठ मारते, वरतून घेऊन खालून दोरा काढते, म्हणजे गाठ बसती. थोडंसं कन्फ्युजन होत होतं माझं पण, कारण मी पण फर्स्ट टाइमच बनवत होते, थोडंसं समजून घ्या. शेअर करावं म्हटलं व्हिडिओ, कारण माझं मी टार्गेट ठेवलं आहेच. मोठे व्हिडिओ जरी आपल्याला रोजच्या रोज बनवणं शक्य झालं नाही, क कारण मी कधी बाहेर येता जाताच बनवते.
आणि रोज रोज कुठं जावं बाहेर फिरायला, आणि घरात तर काय दाखवता येत नाही, कारण घरामध्ये आम्ही जॉईंट फॅमिली राहतो, कोणी येतं कोणी जातं, परत काय म्हणतील म्हणून, कारण घरच्यांना माहिती आहे मी व्हिडिओ टाकते, पण असं रोज त्यांच्यासमोर तोंडासमोर कॅमेरा घेऊन जायचं परत यायचं म्हणजे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, कारण सवय नाही आहे त्याच्यामुळे. नाहीतर डेली मोठे व्लॉग टाकले असते, पण घरच्यांसमोर थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, त्याच्यामुळे मी जास्त हे करत नाही. म्हणून यांच्या काय यांच्यासोबत सवय झाली आहे मला बाहेर जाऊन व्हिडिओ वगैरे काढणं, यांच्यासमोर बोलणं मोबाईलमध्ये, मोबाईल तोंडासमोर धरून बोलणं, म्हणजे सवय झाली यांच्यासोबत, म्हणून काय वाटत नाही अनकम्फर्टेबल वगैरे काहीच वाटत नाही. पण घरच्यांसमोर जाऊबाई जरी असले, घरात माहिती आहे सगळ्यांना, पण जाऊबाई जरी असले ना तरी पण थोडंसं वेगळं वाटतं, त्याच्यामुळे मी बोलत पण नाही. मी खालचं घर आमचं रिकामं असतं ना, तर तिथे जाऊन मी रेकॉर्डिंग वगैरे करते, व्हिडिओ वगैरे बनवते. वरी मी शक्यतो तोंडासमोर मोबाईल घेतच नाही, एडिटिंग वगैरे करत बसते, पण तोंडासमोर नाही मोबाईल घेत. जेव्हा
तिसऱ्या मजल्यावरचं घर होईल ना, मग मी तुम्हाला डेली डेली रुटीन व्लॉग वगैरे टाकेन, कारण तिसऱ्या मजल्यावरती बांधतायत, मग ते पण रिकामं राहील, मग तेव्हा तुम्हाला दाखवेन मी की डेली रुटीन काय असतं वगैरे. तोवर तर असेच बाहेरचे वगैरे व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. हलव्याचे दागिने कसे वाटतायत ते नक्कीच सांगा आणि चुकलं वगैरे असेल तर नक्कीच समजून घ्या, कारण पहिल्यांदाच बनवलं आहे हे. इथे आजीच्या घरी आली आहे मी, तर इथे इडलीवाला आलाय, तर ते वाजवतोय, तो आवाज थोडासा इग्नोर करा. आणि हा व्हिडिओ मी संध्याकाळी घरात संध्याकाळी बसून काढलेला अकरा वाजता जेवण झाल्यानंतर, त्याच्यामुळे थोडासा काळपट काळपट दिसतोय, कारण सकाळच्या उजेडात व्हिडिओ काढणं आणि लाईटीच्या उजेडात व्हिडिओ काढणं थोडासा फरक जाणवतच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, थोडासा वेगळा दिसतोय हा व्हिडिओ. तर पूर्ण बघून घ्या, कसं वाटतंय तर नक्कीच सांगा. अर्धी रेकॉर्डिंग तिकडे घरी केली होती आमच्या, अर्धी इकडे येऊन करते, कारण थोडीशी राहिली होती आधी. मला असे सेट तीन बनवायचे होते, पण शक्य नाही आहे ते, कारण मला अजून डेकोरेशनचं पण सामान, पतंग वगैरे बनवायचं आहे, भरपूर सामान म्हणजे मला बनवायचं पतंग वगैरे किंवा हा साज वगैरे त्याला सजवायचं आहे. थोडंसं तिळगुळ कमी पडले होते त्याला, ते तिळगुळ आणून तिळगुळ आणून लावले परत मी, त्याच्यामुळे भरपूर म्हणजे भरपूर अजून काम बाकी आहे. मग तीन सेट बनवणं मला खूप अवघड जातं आहे, त्याच्यामुळे एकच आधी advikला घालायचं, मग बा छोट्या दीदीला, नंतर मग चिवला, कारण चिवने एकदा घातलं ना तिचा भरोसा नाही, ती तोडूनच रिटर्न देणार, त्याच्यामुळे अगोदर या दोन लेकरांना घालायचं, नंतर चिवला घालायचं. तर हे बघा असंच मला वाटतं दहा पंधरा तिळगुळ माळेत ओवून घ्यायचे. तसंच मी दोन माळ ओवून घेतल्या मोठ्या मोठ्या, आणि नंतर ना हे असे छोटे छोटे चार ओवून घेतले. हे बघा दिसतच असतील तुम्हाला. बाहेर थोडेसे लेकरं गोंधळ करतायत, त्यांच्या आवाजाकडे थोडं इग्नोर करा. हे असे दोन माळ ओवून घेतल्या मोठ्या आणि चार छोटे छोटे ओवून घेतले. मग आता यांना मी अटॅच करणार आहे, म्हणजे अगोदर ते तिकडे बांधून घेणार आहे आणि नंतर हे चार छोट्या माळा आहेत त्या आपला हार कसा असतो तशा टाईपमध्ये करून घेणार आहे मी. फुलांचा हार कसा असतो तसं करून घेणार आहे. हे असं बांधून घेतलं. मी काही एवढी प्रोफेशनल वगैरे नाही आहे व्हिडिओ बनवायला, म्हणजे दागिन्यांचे व्हिडिओ म्हणजे परफेक्ट एडिटिंग एडिटिंग वगैरे तर भरपूर केली आहे मी, कट वगैरे, पण तरीही असे क्राफ्टरचे व्हिडिओ बनवणारे ना त्यांचं एकदम परफेक्ट जागोजागी असतो व्हिडिओ क्लिप वगैरे, त्यांना तर खूप मेहनत लागत असेल व्हिडिओ एडिट करायला. पण तसं एवढं परफेक्ट केलं नाही, कारण नॉर्मल व्लॉगिंगचा चॅनल आहे, त्याच्यामध्ये मी फक्त माझे माझ्या लाईफमध्ये मी काय करते आहे किंवा दिवसभर काय केलं आहे किंवा advikसाठी काय बनवते हे दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर थोडंसं समजून घ्या, नाही तर तुम्ही म्हणणार व्हिडिओ नीट एडिट केला नाही किंवा वेगळं दिसतंय किंवा असं. मी माझ्या टायमिंगनुसार करते, कारण मला एक छोटंसं बाळ आहे एक वर्षाचं, त्याच्या ॲडजस्टमेंटनुसार करावं लागतं. सगळं आपलं करून जमत नाही स्वतःचं, कारण मी आता सिंगल नाही आहे, मी आई आहे एक, बाळाला बघून करावं लागतं. तर याला बघा तिळगुळ कमी पडले होते साईडनी सगळीकडेच, दिसलंच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघा मी हे इथे तुम्हाला दिसत असेल आत्ता, तर मी याला पूर्ण भरून नंतर तिळगुळ आणून भरून त्याला चिकटवून लावलं होतं, कारण तिळगुळ कमी पडले होते. आणि नंतर व्हिडिओ नाही काढला, कारण मी सगळे लेकरं बाहेर बसले होते आणि मी मधल्या घरात कडी लावून हे चिकटवत होते.
तर इथे मी बनवत आहे बासरी. बासरीसाठी दोन हजार चोवीसचं कॅलेंडर होतं, म्हटलं पेपर शोधत बसण्यापेक्षा कॅलेंडर सापडलं, त्याला रोल करून घेतलं, नॉर्मली रोल केलं आणि त्याच्यावरती गोल्डन फॉर्म शीट चिकटवणार आहे. ते पूर्ण चिकट याला चिकटवायला तर एवढी मेहनत जाते, बापरे, खूप म्हणजे खूप अवघड काम आहे हे चिकटवणं. म्हणजे असं नॉर्मली प्लेन वगैरे चिकटवू शकतो, म्हणजे प्लेन म्हणजे ह्या हा मुकुट कसा केला प्लेन रिबीनवरती चिकटवला तसं चिकटतं ते, पण राऊंड होऊन चिकटणं त्याला खूप म्हणजे खूप मला त्रास दिला त्याने. ए पाच दहा मिनिटाच्या कामासाठी मला एक तास लागला ते चिकटवायला, कारण ते चिकटतच नव्हतं. पण एकदा चिकटलं ना त्याचा निघायचा प्रश्नच नाही आला. लवकर चिकटत नव्हतं. गोल्डन फॉर्म शीट खालून चिकटते, ज्या साईडने चमकी नाही तिकडून चिकटत होतं, पण जिथून चमकी आहे तिथून चिटकत नव्हतं. तर असे छोटे छोटे गोल करून घेतले मी कट करून, आणि ते त्या बासरीवरती लावले. ज्या साईडने कट चिकटवलेले आहे ना त्या साईडने लावून घेतले मी ती बासरीच्या तिथे गोल कट करून एकदम. असे बासरीचे होल असतात सात का आठ असतात किती काय माहीत नाही, पण सात होल म्हणजे होल टाईपमध्ये मी गोल चिक कापून चिकटवले सात तसे गोल. आणि त्याच्यानंतर इकडून इकडून तिळगुळ लावून घेतले, म्हणजे त्याला थोडासा लुक येईल तिळगुळचा दागिन्यांचा. बासरी तो स्टार पण बनवायचा होता मला advikच्या छोट्या दीदीच्या हातात द्यायला, पण खूप उशीर झाला होता मला. दोन वाजले, अकरा वाजता बनवायला बसलेले मला दोन वाजले. हा व्हिडिओ मला वाटतं कालचा आहे आणि तो गळ्यातलं बनवत होते तो परवा रात्री अकरा वाजताचा आहे आणि हा काल अकरा वाजताचा आहे. म्हणजे जसा टाइम भेटन advik झोपल्यानंतर वगैरे तसा मी बनवत होते. तर तिळगुळ असे लावून घेतले त्याच्या बाजूनी आणि खाली पण बासरीला राऊंड तिळगुळ लावून घेतले. तिळगुळ पण संपले होते तेवढेच होते, मग रंगीबिरंगी पण लावून टाकले.
ते बाजूबंद आहे, ती advikची बासरी आहे, हे खाली गळ्यात घालायचं आहे. ही advikच्या छोट्या दीदीची बिंदी आहे, हे वरती घालायचं गळ्यातलं आहे. याचा एक मणी पडला आहे, म्हणजे तिळगुळ पडला आहे, हे बसवता येईल नंतर. हे मनगट आहेत आणि हे advikसाठी मुकुट म्हणतात वाटतं याला. हे म्हणजे त्याच्या दीदीसाठी बिंद्या केली आहे आणि त्याच्यासाठी मुकुट केला आहे.
व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.